हल्ला फिरला तोपर्यंत माघारी.
ड्रोनची बॅटरी उतरणार म्हणजे बरं. सोडा सोडा, गती घ्या, गती घ्या. गाड्या सुटल्या. या मैदानातला गडे क्रमांक चोपन्न सुटला आणि चोपन्न मध्ये या ठिकाणी काटा कीर लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. बिंजोरचा बेतार बादशाह मथुर आमच्या बैलानं सलग या मैदानातील पाच नंबरचा मानकरी राजा. अतिशय सुंदर.
गट क्रमांक चोपन्नचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी आयगाव देव प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण एम जे ज्वेलर्स बाबूसाहेब माने घरणिकी ही गाडी विजय विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसणारं अच्युत ड्रायव्हर रेटेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर असे गाडी पाहिले. उजला पाहला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवले कल्याण यांचा मथुर आणि डावीला पाहला बाबूसेन माने घरणेके एम जे ज्वेलर्स मैसूर आणि बाळासाहेब माने घरणेके यांचा राजा. सुंदर अशी गाडी पाहिले. मथुर आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणली. अच्युत.